नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये RTEची लॉटरी लागलेली आहे किंवा RTEची निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. अनेक पालकांना SMS आलेला आहे की तुमच्या मुलाचा RTमध्ये नंबर लागलेला आहे, तुम्ही तुमच्या शिक्षण विभागामध्ये जाऊन तुमच्या डॉक्युमेंटची पडताळणी करून घ्यायची आहेत. अनेक पालकांना SMS आलेला नाही आहे, मात्र त्यांना वेटिंगवरती ठेवलेले आहेत. RTEच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर ज्यावेळेस आपण आपलं लॉगिन आणि पासवर्ड टाकतो, ID आणि पासवर्ड टाकल्यानंतर त्या ठिकाणी तुमच्या मुलाला वेटिंगवरती ठेवलेलं आहे, किती नंबरला वेटिंगवरती ठेवलेलं आहे, कोणत्या शाळेमध्ये वेटिंगवरती ठेवलेलं आहे, याचं संपूर्ण डिटेल्स तुम्हाला त्या ठिकाणी दिसतोय. अनेक पालकांना वेटिंगवरती सुद्धा ठेवलेलं नाही आहेत आणि त्यांना कन्फर्मेशनचं मेसेजसुद्धा आलेलं नाही आहेत. या व्हिडिओमध्ये आपण RTमध्ये वेटिंगवरती ठेवलेल्या पालकांचं पुढे काय होणार, त्यांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, त्यांनी काय केलं पाहिजे, याविषयी A to Z माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ज्या लोकांना SMS आलेले नाही आहेत परंतु वेटिंगवरती ठेवलेले आहेत त्यांच्यासाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगतो की वेटिंगवरती ज्या लोकांना ठेवलेलं आहे त्यांनी कोणत्याही प्रकारची आशा सोडायची नाही आहेत. कारण मित्रांनो, तुम्हाला वेटिंगवरती ठेवलं याचा अर्थ का तुम्ही सिस्टममध्ये आहात. ज्यांना कन्फर्मेशन लेटर आलं आहे त्यांची पहिली स्टेज काय आहे तर ॲडमिट कार्ड घेऊन आणि डॉक्युमेंट्स घेऊन शिक्षण विभागामध्ये जाऊन डॉक्युमेंट्स पडताळणी करून घ्यायची आहे. आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा मला फोनवरती अनेक पालकांनी असं म्हटलंय की सर, आमच्या डॉक्युमेंट्समुळे आम्हाला ॲडमिशन मिळत नाहीत. आमचं लॉटरीमध्ये नाव आल्यानंतर, लिस्टमध्ये नाव आल्यानंतर आम्ही डॉक्युमेंट्स तयार करायला सुरुवात केलेली आहे, परंतु आम्ही एखाद्या शिक्षण विभागामध्ये डॉक्युमेंट्स पडताळणीसाठी गेल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला ते अधिकारी नाकारत आहेत की बाबा तुमचं फॉर्म भरण्याच्या अगोदरचे डॉक्युमेंट्स हवं होतं, तुम्ही तुमचं नंबर लागल्यानंतर डॉक्युमेंट्स तयार करत आहेत, त्यामध्ये तुमचं जन्माचा दाखला असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, उत्पन्न दाखला असेल, रेंट ॲग्रीमेंट असेल, जे काही आता डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात, पडताळणीसाठी कोणती काळजी घेतली पाहिजे या संदर्भात डिटेलमध्ये आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे. हे सर्व डॉक्युमेंट ज्यावेळेस आपण एखाद्या ठिकाणी घेऊन जातो त्या ठिकाणी आपल्याला सर्रास रिजेक्टेड असं म्हटलं जातं. मग या गोष्टीवरून आपण एक विचार केला पाहिजे की ज्या लोकांना वेटिंगवरती ठेवलेलं आहे त्यांना संधी मिळू शकते. का संधी मिळू शकते? मी या ठिकाणी तुम्हाला एक चार्ट दाखवतोय, तो चार्ट मी तुम्हाला समजून देतोय आणि समजून सांगितल्यानंतर तुम्हाला स्वतःला विश्वास बसेल की आम्हाला जरी वेटिंगवरती ठेवलंय तरी आम्हाला संधी मिळू शकते. तर ती संधी मिळाल्यानंतर काय केलं पाहिजे याचं उत्तर सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. तर आपण तो चार्ट नेमका काय आहे हा समजून घेऊया. तर मित्रांनो, आपण RTEच्या अधिकृत वेबसाईटवरती गेल्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी number of application, number of selection, waiting selection आणि ॲडमिट इन First regular selection list असे चार ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. पहिल्या ठिकाणी तुम्हाला काय दिसत आहे तर नंबर ऑफ अप्लिकेशन, आत्तापर्यंत RTEसाठी किती लोकांनी फॉर्म भरला आहे याचा नंबर तुम्हाला दिसेल. तर या ठिकाणी 3,05,152 फॉर्म या ठिकाणी भरलेले आहेत. नंबर ऑफ सिलेक्शन 1,01,967 लोकांनी, म्हणजेच काय तर 1 लाख लोकांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि वेटिंगवरती 85,457 लोकांना वेटिंगवरती ठेवलं आहे. आणि एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मी स्पष्टपणे सांगतोय, admit in first regular selection म्हणजे आत्तापर्यंत ज्या लोकांना SMS गेलेला आहे, म्हणजे ज्या 1 लाख लोकांना सिलेक्शनचा मेसेज गेलेला आहे त्यापैकी फक्त 13,105 लोकांनी या ठिकाणी ॲडमिशन कन्फर्म केलं आहे. बाकी सगळीच लोकं अद्यापही पेंडिंग आहेत. का पेंडिंग आहेत यावरती आपण पुढे चर्चा करू. मग तुम्हाला या सर्व कॅल्क्युलेशननुसार एक कळलं पाहिजे की आत्तापर्यंत फक्त 13,000 लोकांना ॲडमिशन मिळालं आहे, बाकी सर्व लोक म्हणजे किती 85,457 लोक वेटिंगवरती आहेत आणि 1 लाख लोकांना संधी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आता या सर्व चार्टनुसार एक क्लिअर होतंय की खूप कमी लोकांचं ॲडमिशन कन्फर्म झालं आहे. अनेक लोक ॲडमिशनपासून बाहेर आहेत. का बाहेर आहेत? डॉक्युमेंटचा अडचण असणार आहे, ॲड्रेसचा प्रॉब्लेम असणार आहे किंवा जी अपेक्षित असलेली शाळा त्यांना मिळालेली नाही आहेत. तर यावरून नेमकं काय आपल्याला बोध घेता येतो हे सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला समजावून सांगतो. तर मित्रांनो, या चार्टच्या माध्यमातून आपल्याला स्पष्ट या ठिकाणी कळतंय की 1 लाख लोकांचं नंबर लागलेला आहे, परंतु मित्रांनो फक्त 13,000 लोकांनी या ठिकाणी ॲडमिशन कन्फर्म केलं आहे. अनेक लोक अद्यापही ॲडमिशनपासून वंचित आहेत. म्हणजेच मित्रांनो, ज्या लोकांना वेटिंगवरती ठेवलंय त्यांना संधी 100% आहे. आता जी 13,000 लोक सिलेक्ट झालेत त्यांनी शाळा कन्फर्म केलेत म्हणजे त्यांचे डॉक्युमेंट्स प्रॉपर आहेत. परंतु मित्रांनो, 1 लाखापैकी जर फक्त 13,000 लोक जर ॲडमिशन कन्फर्म करतात तर 70-80% लोक आणखी पेंडिंग आहेत, बाकी आहेत. तर ते का बाकी आहेत? तर डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम. कदाचित खूप मोठा आकडा असेल की तो कन्फर्मेशनमध्ये बसणार नाही, फॉर्म त्यांचे रिजेक्ट होतील, त्यांचं फॉर्म अप्रूव्हल होणार नाही, डॉक्युमेंट्स पडताळणीमध्ये ते रिजेक्शनमध्ये येतील. त्यामुळे या चार्टच्या माध्यमातून आणि मी सांगतोय त्या पद्धतीने जर तुम्ही विचार जर केला तर जे वेटिंगवरती आहेत त्यांना संधी 100% मिळणार आहेत. पण मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना हात जोडून विनंती असणार आहे की ज्या लोकांनी फॉर्म भरण्याच्या अगोदर डॉक्युमेंट्स बनवलेले आहेत त्यांचा काही अडचण नाही आहेत, परंतु डॉक्युमेंट्स जे सांगितल्या पद्धतीने जर बनवले नसतील तर तुमच्याकडे अद्यापही वेळ आहे. जर समजा पत्त्याचा पुरावा तुमच्याकडे वोटिंग कार्डचा अडचण असेल, किंवा तुमचा लाईट बिलचा प्रॉब्लेम असेल किंवा तुमचा इन्कमचा प्रॉब्लेम असेल, तर तुम्ही आत्ताच तुमच्याकडे वेळ आहे. आधार कार्डसुद्धा या ठिकाणी पत्त्याचा पुरावा म्हणून काही ठिकाणी मागत आहेत, अफिडेव्हिटसुद्धा काही ठिकाणी मागत आहेत. तर तुम्ही तुमच्या एरियामध्ये जे शिक्षण विभाग आहे त्या शिक्षण विभागामध्ये जाऊ शकता. तुम्हाला अधिकार आहे तो, कारण तुम्ही वेटिंगवरती आहात, तुम्हाला सिलेक्शन यादीमध्ये गृहीत धरलेलं आहे. त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत, नेमकी पडताळणी कोणत्या बेसवरती सुरू आहे त्याचा अभ्यास करायचा आहे, त्याची विचारणा करायची, त्याची माहिती घ्यायची आणि तुम्ही डॉक्युमेंट्स तयार करायला सुरुवात करायची आहे. जर समजा 13,000 म्हणजे 5 ते 6 दिवसामध्ये फक्त 13,000 लोकांचं सिलेक्शन होतंय, म्हणजे कितीतरी मोठा आकडा आणखी बाकी आहे. किंवा ही जो लोकं आहेत ती लोकं सगळेजण पडताळणीसाठी गेलेले आहेत, त्यांना त्या ठिकाणी नाकारलेले आहेत, त्यांना डॉक्युमेंट्स बनवण्यासाठी सांगितलेले आहेत. परंतु मित्रांनो, डॉक्युमेंट्स बनवताना ओल्ड डॉक्युमेंट्स असणं खूप गरजेचं आहे, हा सर्वात महत्त्वाचा. पण मित्रांनो, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड हे सगळ्याच्या पत्त्याचे पुरावा म्हणून वापरले जाणार आहेत, ते त्याच्यावरती कोणत्या प्रकारची तारीख नसते, तुम्ही अपडेट करू शकता, वापरू शकता. त्यामुळे तुम्हाला जर पत्त्याचा पुरावाचा जर अडचण येत असेल तर तुम्ही वेटिंगवरती आहात, तुम्ही कागदपत्र बनवून घ्या, तुम्ही थांबू नका. कारण मित्रांनो, आज ना उद्या वेटिंगवाल्यांना कन्फर्मेशनचा मेसेज येणार आहे, कारण 1 लाख लोकांना मेसेज गेलेत, 13,000 फक्त सिलेक्शन झालेत. तुम्ही आकड्याचा विचार जर केला तर किती लोक आणखी पेंडिंग आहेत. ही जी लोकं पेंडिंग आहेत त्यांनी शिक्षण विभागामध्ये जाऊन आलेले आहेत, त्यांना त्या ठिकाणी रिजेक्शन म्हणून सांगितलेलं आहे किंवा त्यांना सांगितले तुम्ही डॉक्युमेंट्स घेऊन या, आम्ही तुमचा विचार करू. पण या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या लोकांना नाकारलेले आहेत त्यांच्यापैकी 100चे 100% लोकांना कागदपत्र पूर्तता करता येणार नाही. त्यामुळे जे वेटिंगवरती आहेत त्यांना 100% संधी आहे. जे वेटिंगवरती आहेत त्यांनी आशा सोडायची नाही, त्यांनी डॉक्युमेंट्स कशा पद्धतीने पडताळणी सुरू आहे त्याचा अभ्यास करायचा, पडताळणीसाठी लागणारे डॉक्युमेंट्स आत्ताच तयार करून घ्यायचे, कारण तुम्हाला सुद्धा RTE मध्ये संधी मिळणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, अनेक लोकांचं मेसेज, अनेक लोकांचे फोन, अनेक लोक भेटतात की सर आमच्या मुलाचा RTE मध्ये नंबर लागलेला नाही, वेटिंगवरती ठेवलाय, वेटिंगवरती ठेवलाय म्हणून नंबर लागेल का? त्या आकडासुद्धा सांगतात 30 नंबरला आहे, 2 नंबरला आहे, 4 नंबरला आहे, वेटिंगवरती नंबर लागणार का, लागणार का, लागणार का? या सगळ्या गोष्टीचं उत्तर आपण सांगू शकत नाही. कारण मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जर मी म्हणालो वेटिंगवरती नंबर आहे, तुमचा नंबर लागेल वगैरे नाही, पण नंबर मात्र 100% लागणार, कारण तुम्हाला संधी आहे. का संधी आहे हे सगळं मी व्हिडिओमध्ये समजावून सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर व्यवस्थित समजून जर घेतली तर तुम्हाला 100% पटणार आहे की 13,000 सिलेक्शन, 1 लाख लोकांना मेसेज आणि 85,000 लोक वेटिंगवरती, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर वेटिंगवाल्यांना संधी आहे. नक्की तुम्हाला या ठिकाणी ॲडमिशनसाठी गृहीत धरले जाणार आहे. त्यामुळे डॉक्युमेंट्ससाठी हलगर्जीपणा न करता तुम्ही डॉक्युमेंट्स तयार करून ठेवा. नंबर लागो नाही लागो, डॉक्युमेंट्स तयार करून ठेवा. जर नंबर लागला, मेसेज जर आला आणि डॉक्युमेंट्समध्ये जर रिजेक्शन जर आलं तर आपण एवढी चांगली व्हिडिओ बनवून काही फायदा होणार नाही. तुम्ही जर ही व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती ज्या लोक वेटिंगवरती आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने आपल्या मित्रांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा, कारण नक्कीच त्यांना या व्हिडिओचा फायदा होणार आहे. ज्यांनी आशा सोडलेली आहेत त्यांना पुन्हा कुठेतरी ॲडमिशनसाठी फायदा होऊ शकतो, कारण त्यांना डॉक्युमेंट्स बनवण्याला आत्ता वेळ आहे. वेळ गेल्यानंतर काहीही करता येणार नाही. त्यामुळे मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती असल्या कारणाने आत्तापर्यंत मी सांगितलेली माहिती तुम्हाला पटत असेल, तुमच्यासाठी उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.